त्याप्रमाणे त्यांनी हे आंदोलन स्थगित केलं आणि ते पुढे ढकललं. आपण बघतोय सरकार फक्त गाजरं दाखवण्याचं काम करतंय. मागे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मनोजदादा जरांगे पाटील यांनी ठरवलं होतं सरकारनं आरक्षण दिलं नाही तर लोकसभेमध्ये त्यांचे माणसं उभा करणार आणि निवडणुका होऊ देणार नाही. त्यावेळेसही सरकारनं सांगितलं निवडणुका होऊ द्या, माणसं उभा करू नका, जे काय लोकशाही प्रणाली आहे त्यांना तुम्ही मान्य करा. त्यावेळेस आदरणीय दादांनी.
त्या त्यानंतर लाठी चार्ज झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांना माहीत झालं की जरांगे पाटील नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी उपोषण करत आहे, मराठ्याला आरक्षणासाठी उपोषण आपल्यासाठी बसलाय. त्यानंतर त्या बहिणा माय बहिणीवर त्या ठिकाणी लाठी चार्ज केलाय. त्यामध्ये आपल्या गृह पोलीस खात्याचा काही दोष त्या ठिकाणी नाही. त्यांना तो आदेश त्या ठिकाणी येतो, त्या त्यांनी आदेश दिला म्हणजे तो फडणवीस कोण आहे, गृहमंत्री कोण असतो.